त्या कार्यक्रमाला आमदार समाधान आवताडे यांची दांडी. Solapur viral impact. Pandharpur प्रतिनिधी. पंढरपूर शहरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक दहीहंडी उत्सवाला जोरदार डॉल्बी साऊंड आणि नृत्यांगनाच्या अशोभनीय कार्यक्रमाने रंगत आली. मात्र या गोष्टीमुळे धार्मिकतेऐवजी इव्हेंट सदृश वातावरण तयार झाल्याने यामध्ये डॉल्बीच्या आवाजाने एका निष्पाप नागरिकाचा मृत्यू झाल्याने स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून समाज माध्यमात व्यक्त होणाऱ्या भावनांची दखल घेऊन पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे यांनी सदर घटनेचा निषेध व्यक्त करत तीव्र नाराजी व्यक्त केली होती. यानंतर काही दिवसात पंढरपूर नजदीक असलेल्या कोर्टी येथे आमदार समाधान आवताडे यांच्या समर्थकांकडून दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमात महाराष्ट्राच्या संस्कृतीचे पालन न करता नृत्यांगना नाचवल्याने आमदार समाधान आवताडे यांनी गैरहजेरी लावून सोयीस्कररित्या जनतेच्या रोषापासून वाचवण्याचा प्रयत्न केला. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना डॉल्बी लावणं, नृत्यांगना नाचवणं आपल्या संस्कृतीत नाही असे मनोगत व्यक्त करत केले होते. या बैठकीनंतर काल दिनांक 25/8/2025 रोजी कोर्टी येथे आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत दहीहंडी कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. आमदार आवताडे यांनी दहीहंडी हा धार्मिक कार्यक्रम आहे, त्यामुळे आमदार आवताडे संस्कृती जपणार की डॉल्बी व नृत्यांगना नाचवणाऱ्या महिलांच्या कार्यक्रमास आमदार समाधान आवताडे हजेरी लावणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले होते. संस्कृतीच्या नावाखाली होणाऱ्या अश्लीलतेच्या वाढत्या प्रथेवर त्यांनी चिंता व्यक्त केली असून यामध्ये तरुण पिढी भरकटते आहे. आपली लोककला, कीर्तन, भारूड, अभंग हे खरे सांस्कृतिक माध्यम आहे. आपल्याला तेच जपणं गरजेचं आहे. त्यामुळे आमदार समाधान आवताडे यांनी स्पष्टपणे सांगितले की त्यांनी अशा एका कार्यक्रमाकडे पाठ फिरवली, कारण त्यात अशा प्रकारचा डॉल्बी लावणी प्रकार ठेवण्यात आला होता. सांस्कृतिक कार्यक्रमांच्या नावाखाली बाजारूपणा आम्ही कधीही स्वीकारणार नाही, असेही ते म्हणाले. त्यामुळे सोलापूर व्हायरल न्यूजच्या बातमीची दखल घेत आवताडेंनी संस्कृती जपल्याचे पाहायला मिळत आहे.